आणि न्यूक्लिअर ही अत्यंत धोकादायक पॉवर आहे. सगळं जग त्याच्यापासून दूर गेलेलं आहे. जगामध्ये कुठलाही न्यूक्लिअर पॉवर प्रोजेक्ट नवा उभा राहिलेला नाही गेल्या चाळीस वर्षामध्ये. हे कुठला तरी तो कोकणचा जैतापूरचा प्रोजेक्ट, ते आरेवा कुठली जी कंपनी आहे त्यांना फॅसिलिटेट करण्यासाठी म्हणून त्यांच्या आदेशावरनं केलेले, कारण आपण त्यांच्याकडनं ती राफेल घेतलीत. Small power reactors in small nuclear reactor करण्यासाठी काहीतरी ते एक न्यूक्लिअर मिशन स्थापन केलंय.
हम्म.
काय बोगस आहे ही गोष्ट. स्मॉल न्यूक्लिअर रिॲक्टर्सचा जमाना आहे का? म्हणजे पहिल्यांदा हेडलाईन ठरवायची आणि मागे मग घोषणा काय करायच्या ठरवायचं, अशी या सरकारची नीती आहे.
हम्म.
मागची प्रॉमिसेस किती पूर्ण केली याचं एक डॉक्युमेंट असतं बजेटसोबत.
हम्म.
ते कोणीही पत्रकार त्याला हातही लावत नाहीत, अर्थतज्ञ तर चुकूनही लावत नाहीत. की एम्प्लॉयमेंटमध्ये लोक ऑर्गनाइज सेक्टरमधली एम्प्लॉयमेंट कमी होत चाललेली आहे,
हम्म.
शेतीमधली वाढत चालली आहे. यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कुठली आहे शेतकऱ्यांच्यासाठी? सहा हजार रुपये तुम्ही वर्षाला देता, ती भीक महत्त्वाची नाही. फॉरेन कंपन्या ज्या येणार आहेत त्या मुख्यतः नफ्यासाठी येणार, ठीक आहे, यावं त्यांनी, समजा आल्या, ट्रस्टचा प्रश्न तयार होईल एक, त्या गुंतवणूक कुठे करतील, त्या प्रॉफिट मेकिंग शेअर्समध्ये करतील आणि शेअर्स मार्केट वर खाली म्हणजे अब्बई भरोशाचं आहे.
हम्म. हम्म.
जे अमेरिकेमध्ये फायनान्शियल क्रायसिसमध्ये झालं ते जर उद्या भारतात झालं तर काय होईल?
बरोबर.
म्हणजे याचा अर्थ कोणाला तरी डोळ्यासमोर ठेवून हे केलेलं आहे, कुठल्या तरी देशाला, कुठल्या तरी पॉवरला, मग ते ट्रम्प असतील किंवा अजून कोणी असतील, त्यांना खुश करण्यासाठी म्हणून हे केलेलं आहे.
ठीक. बरोबर. राईट. News Uncut या चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. नुकतंच आपण अर्थसंकल्पीय भाषण बघितलेलं आहे आपल्या अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांचं, आणि त्यानंतर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. तशीच एक प्रतिक्रिया किंवा एक सविस्तर चर्चा म्हणून आपण आज Ajit Abhyankar यांच्याशी बोलणार आहोत. Ajit Abhyankar जसं सर्वांना माहीतच आहे, अर्थतज्ञ आहेत, वेगवेगळ्या सामाजिक आर्थिक विषयांवर ते भाष्य करत असतात, त्यामुळेच आपण आज त्यांच्यासोबत गप्पा मारण्यासाठी आलेलो आहोत. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
तर सगळ्यात पहिले तर तुमची जी एक जनरल कमेंट असेल या बजेटबद्दलची, अर्थसंकल्पीय भाषणाबद्दलची किंवा या प्रस्तुतीकरणाबद्दलची, तर काय ती कमेंट काय असेल?
हम्म, हम्म. हा. काय आहे, बजेट आहे ना, हे स्थितीवादी आहे. स्थितीवादी म्हणजे असं की कुठलाही अर्थसंकल्प जो सरकारचा असतो तो अर्थसंकल्प म्हणजे काहीतरी एक देशाच्या आर्थिक स्थितीला, व्यवस्थेला काहीतरी दिशा देणं, म्हणजे अगदी क्रांतिकारक बदल एका अर्थसंकल्पामध्ये होऊच शकत नाही कोणी आलं तरी.
हम्म. बरं.
परंतु क्रांतिकारक बदल सोडून द्या, परंतु काहीतरी दिशा, नेव्हिगेशन काहीतरी अर्थव्यवस्थेचं होईल आणि जी काही ज्या कारणासाठी लोकांनी सरकार निवडून दिलेलं असतं, सरकारची घटनेमध्ये जे काही कामं सांगितलेली असतात त्या दृष्टीने या अर्थसंकल्पामधून काही दिशा मिळते का, असा जर प्रश्न विचारला तर उत्तर स्पष्टपणे नकारार्थी आहे.
म्हणजे एका वाक्यात सांगायचं झालं तर कॉर्पोरेटसाठी कॉर्पोरेटच्या सरकारने बनवलेला एक स्थितीवादी अर्थसंकल्प आहे. फक्त त्याला हेडलाईन मॅनेजमेंट काही प्रमाणात केलेले असं मी म्हणेन.
पण आता जो दोन दिवसातलं जे बातम्या ज्या पद्धतीनं दिल्या गेल्या तर ते पाहता मिडल क्लास फार आनंदी आहे अशा पद्धतीची कमेंट्री होत आहे की मध्यम वर्गासाठी बारा लाख बारा पूर्णांक पंच्याहत्तर लाखापर्यंतचा जो इन्कम आहे तो नॉन टॅक्सेबल करून टाकलेला आहे अशी घोषणा त्यांनी केलेली आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
तर ही जी घोषणा आहे त्याचा खरंच मध्यम वर्गाला काही उपयोग आहे का? हे मध्यम वर्ग सेलिब्रेट करण्यासारखी परिस्थिती आहे का?
हम्म.
याच्याबद्दल तुमचं काय?
हे बघा, बारा लाखापर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना कर भरावा लागणार नाही, हे बरोबर आहे.
हम्म. हम्म.
की जो आज पाच लाखापर्यंत असा ज्यांचं उत्पन्न आहे त्याला कर भरावा लागत नव्हता.
हा हा बरोबर.
आता ही मर्यादा त्यांनी बारा लाखापर्यंत दिली, पण बारा लाखाच्या पुढे जर उत्पन्न असेल तर तुम्हाला चार लाखापासून कर भरावा लागणार आहे.
हम्म. बरोबर.
त्यामुळे बारा लाखापर्यंतच ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना याचा फायदा होईल, यात काही प्रश्न नाही.
हा.
परंतु म्हणजे याचे जर काही थोडं क्रेडिट द्यायचं असेल तर नक्की त्यांना देता येईल.
बरोबर.
परंतु मुद्दा असा आहे की याची थोडी पार्श्वभूमी एका वायडर, एका व्यापक अशा परिप्रेक्ष्यामध्ये याच्याकडे पाहिलं पाहिजे.
बरं.
मी मगाशी शब्द वापरला कॉर्पोरेट्ससाठीचा.
हम्म.
फक्त हा अर्थसंकल्प नाही आहे, हे सरकार आहे.
हम्म.
हे कसं तर तुम्ही जर पाहिलं की जेव्हा मोदी यांचं सरकार आलं आणि मनमोहन सिंग यांचं सरकार गेलं त्यावेळची थोडीशी मी आकडेवारी सांगतो आणि त्याची तुलना आजच्या आकडेवारीशी करतो. हे थोडंसं मला विस्ताराने अशासाठी सांगायला पाहिजे की याची चर्चा कुठल्याही चॅनेलवरती कुठल्याही तज्ज्ञांनी केलेलीच नाही, कारण त्यांच्या दृष्टीने हा प्रश्नच नाही आहे.
हम्म.
डायरेक्ट टॅक्सेस ज्याला म्हणतो आपण, डायरेक्ट टॅक्सेस हे म्हणजे प्रत्यक्ष कर जे तुमच्या उत्पन्नावरती किंवा प्रॉफिटवरती असतात, त्याचे दोन कॉम्पोनंट असतात.
प्रत्यक्ष.
एक कॉम्पोनंट आहे तो म्हणजे पर्सनल इन्कम टॅक्स, की तुम्ही आणि आम्ही आमच्या वैयक्तिक आपल्या वैयक्तिक उत्पन्नावरती जो भरतो तो झाला पर्सनल इन्कम टॅक्स, पण त्याच्या स्लॅब्स असतात, त्याच्यामध्ये आता ही सवलत दिली त्यांनी. दुसरा असतो तो कॉर्पोरेट प्रॉफिट टॅक्स किंवा त्याला कॉर्पोरेट इन्कम टॅक्स असं म्हटलं जातं. आता कॉर्पोरेट इन्कम टॅक्स म्हणजे काय की कंपन्या किंवा काही संस्थासुद्धा यांनी एक रुपया जरी नफा मिळवला तरी त्यांना त्याच्यावरती कर भरावा लागतो, त्याला स्लॅब वगैरे काही नसतात, फ्लॅट रेट असतो.
फ्लॅट. हम्म.
आता तो हे दोन कॉम्पोनंट्स आहेत. तर तुम्हाला असं दिसेल की जेव्हा मनमोहन सिंग सत्तेवरून गेले तोपर्यंत म्हणजे तेरा चौदा सालातली जर तुम्ही फिगर पाहिलीत बॅलन्स शीट, तर तुम्हाला असं दिसतं की एकूण डायरेक्ट टॅक्सेसमध्ये या कॉर्पोरेट इन्कम टॅक्समधून म्हणजेच कॉर्पोरेट प्रॉफिटवरच्या टॅक्सेसमधून सरकारला साधारणपणे एकूण जर डायरेक्ट टॅक्समध्ये शंभर रुपये उत्पन्न मिळत असेल तर त्यातलं साधारण एकसष्ट रुपये हे तेरा चौदामध्ये त्यांना कॉर्पोरेट प्रॉफिटवरच्या टॅक्सेसमधून मिळत होतं.
हम्म. हम्म.
नंतर त्यांनी कॉर्पोरेट्सवरती बऱ्याच सवलती द्यायला सुरुवात केली आणि एकोणीस नंतर तर त्यांनी धरणाचे दरवाजे उघडले.
बरोबर.
तर एवढ्या सवलती दिल्या, उदाहरणार्थ एका फटक्यात त्यांनी एक लाख पंचेचाळीस हजार कोटी रुपयाच्या सवलती दिल्या एकोणीसमध्ये, अर्थसंकल्प सादर करून मान्य झाल्यानंतरच्या एका महिन्यामध्ये, म्हणजे आउटसाइड the अर्थसंकल्प, हा वेगळ्या प्रेस कॉन्फरन्स घेऊन निर्मला सीतारामन यांनी, म्हणजे मेजर चेंज होता हा.
बरोबर. अच्छा. वेगळ्या.
तेव्हापासून आजपर्यंत जर तुम्ही पाहिलं तर ही जी घट आहे कॉर्पोरेट इन्कम टॅक्सचा कॉम्पोनंट किती असतो टोटल टॅक्स कलेक्शनमध्ये, तर तो आज कमी होतो चाळीस टक्क्यापर्यंत खाली आलेला आहे. म्हणजे एकूण जर शंभर रुपयाचा डायरेक्ट टॅक्स वसूल झाला तर त्यातले आज चाळीस रुपये फक्त या कॉर्पोरेट प्रॉफिटच्या शेअरमधनं आलेले असतात.
बरोबर.
आणि उलट ऑब्व्हियसली त्याचा ऑपोजिट आहे तो personal income tax.
हम्म.
Personal income टॅक्समधून त्यावेळेला समजा एकोणचाळीस रुपये येत असतील, मनमोहन सिंग गेले त्या वर्षामध्ये, त्या वर्षामध्ये म्हणजे त्याच्या आधीच्या सगळ्याच वर्षामध्ये, ते आज झालेले आहेत साठ टक्क्यावरती, त्यांचा शेअर आज साठ वरती पोहोचलेला आहे.
हम्म. अच्छा.
म्हणजे याचा अर्थ असा की एकूण टॅक्स कलेक्शन जे आहे त्या टॅक्स कलेक्शनमध्ये कॉर्पोरेट्सवरती एवढ्या सवलतींचा वर्षाव केला. म्हणजे आता अगदी छोटी सांगतो मी की तीस टक्के त्यांचा फ्लॅट रेट होता, फ्लॅट रेट तीस टक्के अधिक सरचार्ज असा त्यांचा रेट असायचा. या एकोणीस साली त्यांनी अडीचशे कोटी रुपयापेक्षा ज्यांचं टर्नओव्हर कमी आहे, ज्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आहेत, अमुक आहे तमुक आहे, अशा बऱ्याच काही अगदीच किरकोळ स्वरूपाच्या अटी लावून, म्हणजे प्रॅक्टिकली सगळ्याच कंपन्या त्यात कव्हर होतील अशा पद्धतीनं त्यांनी जेवढ्या सवलती दिल्या त्याच्यामुळे त्यांचा effective corporate income tax rate हा बावीस तेवीस टक्क्यावरती खाली आला, किंवा माझ्या मते तो त्याच्यापेक्षा आता खाली गेलेला असेल. म्हणजे तुम्हाला असं दिसतं की आता दुसऱ्या अजून एक उदाहरण सांगतो. एवढ्या आता बारा लाखापर्यंत त्यांनी सवलत दिली, ती एवढ्या ज्या कॉर्पोरेटला सवलती दिल्यात ना त्याचा एक टिचभर सुद्धाही भरपाई नाही आहे.
हम्म.
आणि एवढी देऊन सुद्धा एवढी देऊन सुद्धा पंचवीस सव्वीसमध्ये कॉर्पोरेट इन्कम टॅक्समधून म्हणजे कॉर्पोरेट प्रॉफिटवरच्या टॅक्सेसमधून सरकारला मिळणारं उत्पन्न हे चाळीस रुपयापेक्षा कमीच असणार आहे शंभरापैकी, आणि साठ हे यांचंच असणार आहे, वैयक्तिक इन्कम टॅक्सच असणार आहे.
अच्छा. वैयक्तिक.
म्हणजे हे प्रपोर्शन बदलत नाही इतक्या कॉर्पोरेट्सवरच्या सवलती आहेत. बरं, असं पण नाही आहे की बाबा पर्सनल इन्कम टॅक्स देणाऱ्यांची संख्याच अशी मोठी वाढलेली आहे, टॅक्स बेस मोठा वाढला आहे, त्याच्यामुळे हे झालं असं तर मी या चेंजचं स्वागत केलं असं, पण तसं नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हा बदल झालेला आहे तो कॉर्पोरेट्सवरची टॅक्सची वसुली एकतर करायची नाही, त्यांना वाटेल तसे पैसे ते बाहेर पाठवत आहेत, इलिसिट फायनान्स फ्लोज वाढलेले आहेत, परदेशामध्ये बेकायदेशीररित्या अदानी बिदानी सगळे लोक ज्या पद्धतीने व्यवहार करतात ते, आणि दुसऱ्या बाजूला या रेट्समधल्या सवलत सवलती, असा सगळा प्रकार आहे.
हम्म. पैसे पाठवणं. हम्म. हम्म.
आणि प्रत्यक्ष चित्र असं आहे की कॉर्पोरेट या ज्या सगळे बडे कॉर्पोरेट्स आहेत, They are, इंग्लिशमध्ये सांगायचं तर they are floating, they are swimming in the profits.
हम्म. बरोबर.
आणि ते जात आहेत कुठे पैसे मग?
ते ठीक आहे, they are swimming in the profits. Are they reinvesting and increasing the production productivity आणि त्याच्यातून एम्प्लॉयमेंट वाढते असं आहे का? अजिबात नाही.
हम्म.
ते पैसे जास्तीचे जे होतात ते फायनान्समध्ये गुंतवतात, स्पेक्युलेशनमध्ये जातात, कुठेतरी एन बी एफ सी ज्याला म्हणतात non bank financial com corporate companies असे असे काढतात ते.
हम्म. हम्म. बरोबर. हा.
म्हणजे थोडक्यात काय आहे, या कॉर्पोरेटसाठीचा हे भाग आहे, फक्त हे हेडलाईन मॅनेजमेंट आहे, याच्यातून काही विशेष काही फायदा होणार नाही.
बरोबर.
आणि एक मुद्दा, सॉरी जरा मी थोडंसं अजून एक वेळ घेतो, की असं म्हणलं जातं की आता इन्कम टॅक्स कमी द्यावा लागल्यामुळे, म्हणजे बारा लाखापर्यंत द्यावा न लागल्यामुळे काय होईल की मध्यम वर्ग जो आहे त्यांच्या हातामध्ये थोडा जास्ती पैसा राहील, मग ते खर्च करतील.
हम्म.
असं नाही आहे. मुद्दा असा आहे की लोकांचं उत्पन्न कमी होत आहे, एम्प्लॉयमेंट वाढत नाही आहे आणि अर्थव्यवस्था मंदीच्या दिशेने चाललेली आहे, त्याच्यावरचा हा उपाय होऊ शकत नाही.
हम्म. हम्म. अच्छा.
हे आता मी सांगून देतो, पुढच्या विस्ताराच्या चर्चेत आपण बोलू.
बरोबर. अ, मध्यम वर्गाचाच प्र- चर्चा करतोय आपण एनिवे.
हां.
तर एक अजून एक सेव्हिंगचा एक खूप महत्वाचा जो टूल आहे ते म्हणजे इन्शुरन्स. सेव्हिंग असो किंवा एक सुरक्षितता, सामाजिक सुरक्षिततेच्या हिशोबाने पण आहे.
हम्म, हम्म,
तर इन्शुरन्सचं क्षेत्र खासगी गुंतवणुकीला, क- परदेशी खासगी गुंतवणुकीला पूर्णतः खुलं केलेलं आहे. शंभर टक्के एफ डी I अनाऊन्स केलेला आहे, जो आधी चौऱ्याहत्तर टक्के होता बहुतेक.
हम्म, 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 हम्म.
तर याचे काय परिणाम होतील, चांगले वाईट काय परिणाम होतील?
हे बघा, इन्शुरन्स बिझनेस ह्याच्यामध्ये काय दिलं जातं तर विश्वास दिला जातो, ट्रस्ट.
बरोबर.
इन्शुरन्समध्ये एकच फक्त वस्तू आहे.
हम्म.
बँकेमध्ये तुम्ही इंटरेस्ट देता, इन्शुरन्समध्ये काय देता?
हम्म.
ठीक आहे, फार तर बोनस देता at the end of the period, काही हे मॅच्युरिटीला ते पैसे गुंतवले असले त्याच्यावरचा इंटरेस्ट हा मुख्य, त्याच्यासाठी मुख्यतः इन्शुरन्स नसतो.
हम्म. मॅच्युरिटी. बरोबर.
Insurance is an investment no doubt, पण इन्शुरन्स हे मुख्य उद्दिष्ट नाही, तर लोक बँकेतच पैसे ठेवतील ना.
हम्म. बरोबर.
इन्शुरन्सचा मुख्य भाग आहे विश्वास, ट्रस्ट.
हम्म.
आणि का लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन स्थापन झाली मुळात पंचावन्न साली जेव्हा झाली तेव्हा, त्याचं कारण एकच आहे की भारतातला इन्शुरन्स खाजगीच होता, त्यांच्यामध्ये एवढे गैरव्यवहार झाले की भारतामधला इन्शुरन्स नावाचा व्यवहारच मोडकळीला आला किंवा धोक्यामध्ये आला, ट्रस्टच ब्रेक व्हायला लागला.
हम्म. हम्म. अच्छा, ट्रस्ट. हम्म.
आता गंमत अशी आहे की या इन्शुरन्स एल आय सी जी आहे त्या एल आय सीचा दृष्ट लागण्यासारखा चांगला कारभार आहे.
हम्म.
म्हणजे त्यांचा क्लेम सेटलमेंट रेशो बघा, त्यांचा प्रॉफिट अर्निंग रेशो म्हणा, सरकारला ते केंद्र सरकारला अक्षरशः लाखो कोटी रुपयाचा डिव्हिडंड देतात, दिलेला आहे आतापर्यंत पाच लाखाच्या सुरुवातीच्या कॅपिटलवरती.
तगवतो. अगदी. बरोबर.
हे सगळं आहे. म्हणजे कुठल्याही अर्थाने एल आय सी ही अविश्वासार्ह तर सोडा, पण त्याच्या इतकी विश्वासार्ह संस्था भारतात दुसरी फायनान्शियल नाही असं म्हणता येईल, इतकी ती उत्तम आहे.
इतके.
भारत पण भारतामध्ये इन्शुरन्स पेनिट्रेशन ज्याला आपण म्हणतो की किती लोकांपर्यंत इन्शुरन्स पोचलेला आहे, तर हे दोन ते तीन टक्क्याच्या दरम्यान आपलं हे प्रमाण आहे आता.
हो सर. बरोबर.
आणि आपला पर कॅपिटा इन्शुरन्स प्रीमियम किती आहे असं जर तुम्ही काढलं, म्हणजे जी डी पीशी त्याचं असलेलं प्रमाण तरीसुद्धा अत्यल्प आहे.
हम्म.
म्हणजे यामुळे दोन्हीमध्ये विस्तार होण्याची गरज आहे.
हम्म.
फॉरेन कंपन्या ज्या येणार आहेत त्या मुख्यतः नफ्यासाठी येणार, ठीक आहे, यावं त्यांनी, समजा आल्या, ट्रस्टचा प्रश्न तयार होईल एक, त्या गुंतवणूक कुठे करतील, त्या प्रॉफिट मेकिंग शेअर्समध्ये करतील आणि शेअर्स मार्केट वर खाली म्हणजे अभय भरोशाचं आहे.
हम्म. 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 हम्म.
जे अमेरिकेमध्ये फायनान्शियल क्रायसिसमध्ये झालं ते जर उद्या भारतात झालं तर काय होईल, हा दुसरा प्रश्न आहे.
बरोबर. बरोबर.
आणि तिसरा प्रश्न असा आहे की भारतातल्या इन्शुरन्समध्ये जे इन्शुरन्स पेनिट्रेशन म्हणजे अधिकाधिक लोकांपर्यंत इन्शुरन्स पोचणं, किती टक्के लोक इन्शुरन्स घेतात, त्याचं कव्हरेज वाढणं ही भारतातल्या इन्शुरन्स बिझनेसची मुख्य गरज आहे.
हम्म. त्याचं कव्हरेज वाढलं. हम्म.
त्याच्यामध्ये फॉरेन कंपन्या काहीही करणार नाहीत किंवा त्यांची करायचं त्यांचा काही संबंधच येत नाही काय, त्या त्यांचा काय प्राधान्य करणार ते बसतच नाही.
हम्म. बरोबर. त्यांच्या प्राधान्यक्रमात बरोबर.
आणि ओव्हर अँड अबाव दिस, आज यांनी चौऱ्याहत्तर टक्क्याचं केलेलं आहे शंभर टक्के.
हम्म.
तुम्ही तुम्हाला माहिती आहे की दोन हजार साली पहिल्यांदा प्रायव्हेट इन्शुरन्स आले, मग त्याच्यामध्ये सव्वीस टक्क्याला, नंतर काही काळानंतर सव्वीस टक्क्याला एफ डी आयला परवानगी दिली, त्याच्यानंतर पन्नासला दिली, आता चौऱ्याहत्तरला दिली.
हम्म.
किती ॲक्च्युअली तुम्ही जर पाहिलं की ज्या काही ठिकाणी ज्या कंपन्यांमध्ये एफ डी आय आहे इन्शुरन्स कंपन्यांमध्ये ते किती टक्के आहे प्रत्यक्षामध्ये, ते बत्तीस टक्के आहे फक्त.
हम्म. अच्छा.
मग आता जर चौऱ्याहत्तर टक्क्याची परवानगी असताना तुमचं जर कॅपिटलमध्ये बत्तीस टक्केच कॅपिटल एम्प्लॉईडमध्ये म्हणजे जर बत्तीस टक्केच आहे ॲव्हरेज काढलं तर, म्हणजे काही कंपन्यांमध्ये कमी जास्त असू शकेल, तर तुम्हाला चौर शंभर टक्क्याची गरजच काय?
बरोबर. बरोबर.
म्हणजे याचा अर्थ कोणाला तरी डोळ्यासमोर ठेवून हे केलेलं आहे, कुठल्या तरी देशाला, कुठल्या तरी पॉवरला, मग ते ट्रम्प असतील किंवा अजून कोणी असतील, त्यांना खुश करण्यासाठी म्हणून हे केलेलं आहे.
केलेलं. बरोबर. राईट.
दुसरं त्याचा काहीच अर्थ नाही. तसं न्यूक्लिअर एनर्जीमध्ये प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंटचा काहीतरी घोषणा केली आहे.
एक्झॅक्ट. हो.
आता त्याच्या मला काय लक्षात येत नाही, न्यूक्लिअर एनर्जीसारख्या एरियामध्ये जिथं प्रायव्हेट म्हणजे एफ डी आयला शिरायला सुद्धा जागा नव्हती, आज संपूर्ण आपण आपला one point eight percent of our power ही न्यूक्लिअरमधली आहे.
बरोबर. हम्म. न्यूक्लिअरमध्ये.
आपण संपूर्ण जग आणि न्यूक्लिअर ही अत्यंत धोकादायक पॉवर आहे, सगळं जग त्याच्यापासून दूर गेलेलं आहे.
हम्म. हम्म.
जगामध्ये कुठलाही न्यूक्लिअर पॉवर प्रोजेक्ट नवा उभा राहिलेला नाही गेल्या चाळीस वर्षामध्ये.
हम्म.
हा मूर्खपणा कोणीही करत नाही.
हम्म.
चेर्नोबिल असेल किंवा ते आपलं फुकुओमा ना जपानमध्ये झालेलं, असे अनेक उदाहरणं आहेत आणि छोटी छोटी तर अनेक आहेत.
हां. बरोबर.
हे मग कशासाठी चाललंय? हे जनरल नाही आहे.
हम्म.
हे कुठला तरी तो कोकणचा जैतापूरचा प्रोजेक्ट, ते आरे वा कुठली जी कंपनी आहे त्यांना फॅसिलिटेट करण्यासाठी म्हणून त्यांच्या आदेशावरनं केलेले आहे.
हम्म. हम्म.
कारण आपण त्यांच्याकडनं ती राफेल घेतलीत, कोणासाठी घेतली माहीत नाही, रिलायन्ससाठी घेतली का कोणासाठी घेतली, पण ती घेतली, त्याच्यामुळे बहुतेक रेसिप्रोकेशन असू शकेल, दुसरं काहीच नाही.
बरोबर. हम्म. अच्छा. त्या ॲटॉमिक सेक्टरला हे कर.
हां, काय त्या ॲटॉमिक सेक्टरला काही होणार नाही ते. म्हणजे वीस हजार कोटी रुपये भरून काहीतरी small power reactors in small nuclear reactor करण्यासाठी काहीतरी ते एक न्यूक्लिअर मिशन स्थापन केलंय.
हम्म.
काय बोगस आहे ही गोष्ट. स्मॉल न्यूक्लिअर रिॲक्टर्सचे जमाना आहे का? रिन्युअलकडे आपण संपूर्ण पॉलिसी घेऊन चालले, रिन्युएबलकडे.
बरोबर. बजेटमध्ये टर्मिनॉलॉजी वापरणं एक खासियत आहे. म्हणजे भाजप सरकार आल्यापासून आपण वेगवेगळे टर्म्स ऐकत असतो.
हां हां
तर यावेळेस बजेटची जी सेंटर फोकस टर्मिनॉलॉजी होती ती होती युथ, गरीब, अन्नदाता और नारी शक्ती.
हां हां हेडलाईन मॅनेजमेंट, टर्मिनॉलॉजी म्हणजे हेडलाईन मॅनेजमेंट.
हा, तर यामध्ये या सगळ्या याच्यात ज्या पद्धतीचे अलोकेशन आहेत त्याच्यामध्ये हा फोकस दिसतोय का की आता हे तरुणांना म्हटलं तर एम्प्लॉयमेंट बद्दल किंवा अन्नदाता म्हणजे शेतकऱ्यांसाठी, तर हे अशा प्रकारचा काही फोकस विशेष दिसतोय?
येस. हां, म्हणजे हेडलाईन मॅनेजमेंटसाठी म्हणजे पहिल्यांदा हेडलाईन ठरवायची आणि मागे मग घोषणा काय करायच्या ठरवायचं, अशी या सरकारची नीती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे पहिल्यांदा शेपूट तयार करायची आणि मग शेपूट कुठं बरी दिसेल याप्रमाणे प्राणी ठरवायचा, अशा प्रकारचा हा प्रकार आहे.
हम्म. नाही हा.
तर आता एक एक घेऊया आपण.
हा.
म्हणजे कोणी म्हणेल की तुम्ही काही बोलताय, आकडेवारीनिशी बोलतो तसं मी बोलत नाही.
हा. हो, हो.
युथ, आता युथच्या बरोबर सगळ्यात पहिला प्रश्न आहे रोजगार.
बरोबर.
आता तुम्हाला माहिती आहे की मागच्या अर्थसंकल्पामध्ये म्हणजे चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी दोन तीन प्रकारच्या घोषणा केल्या होत्या की जर समजा किंवा मला वाटतं त्याच्याही आधीच्या एकाच्यात केली होती की जर समजा ऑर्गनाइज सेक्टरमध्ये प्रॉपर रोलवरती कंपनीच्या जर कोणी एक एखादा नवीन रोजगार नवीन माणूस ठेवला तर त्याला तीन हजार रुपयापर्यंत त्याचं पहिल्या वर्षाचं का पहिल्या महिन्याचं पहिल्या महिन्याचं प्रॉव्हिडंट फंडाचा जो हप्ता आहे तो सरकार देईल.
हम्म. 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 हम्म.
नंतर काही बाबतीमध्ये तुम्ही अमुक एक रोजगार दिला तर त्या कंपनीला काहीतरी एक सबसिडी दिली जाईल दहा हजार रुपयाची वगैरे, असे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या त्या योजना आहेत. महाराष्ट्र सरकारने काहीतरी केलेलं आहे.
हम्म.
या बजेटच्या बरोबर एक डॉक्युमेंट असतं, बजेट पेपर्स बरोबर, ते हेडलाईनमध्ये येत नाहीत आणि अर्थातच जे गोदीच आहेत मीडिया ते कधी आणण्याचा प्रश्नच येत नाही, त्यांनी वाचण्याचा प्रश्नच येत नाही.
हम्म. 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 हम्म.
ते
हम्म.
मागची प्रॉमिसेस किती पूर्ण केली याचं एक डॉक्युमेंट असतं बजेटसोबत, ते कोणी पत्रकार त्याला हातही लावत नाहीत, अर्थतज्ञ तर चुकूनही लावत नाहीत.
हम्म. हम्म.
त्यात ते जर तुम्ही उघडून पाहिलं तर तुम्हाला दिसेल की या ज्या सगळ्या योजना त्यांनी सांगितल्यात, आज एक वर्ष आता पूर्ण झालं मागचं बजेट सादर होऊन, त्या कंप्लायन्समध्ये काय लिहिलेलं आहे तिथं, याबाबत कॅबिनेट नोट तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
हम्म. अच्छा.
<chuckles>
बघा, कॅबिनेट नोट, अर्थसंकल्प तुम्ही पार्लमेंटमध्ये जाहीर केला, तो मंजूर झाला, कॅबिनेट नोट नंतर तयार होते. ती कशासाठी होत असणार की आता याच्या योजनेत रूपांतर करायचं, कारण अंमलात आणण्याची तर योजना करावी लागेल, त्याला क्वालिफिकेशन, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह ठरवायला लागतील, नियम ठरवायला लागतील.
बरोबर.
काही ठरवलेले नाहीत, आधी ठरवलेले नाहीत, नंतर एक वर्षात ठरवलेले नाहीत. आणि आता असं आहे की कॅबिनेट नोट तयार सुद्धा नाही आहे, तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे. असं ऑलमोस्ट प्रत्येक बाबतीमध्ये, म्हणजे हे तर तुम्ही तर विचारलेच म्हणून याचं सांगितलं, असे शंभरातल्या सत्तर गोष्टींच्या बाबतीत हेच लिहिलेलं आहे. तेव्हा हे बोगस आणि फ्रॉड अशा प्रकारच्या या सगळ्या असतात. आता पुढच्या वर्षी काय होईल लक्षात घे. पुढच्या वर्षी हे मागच्या वर्षीच्या प्रॉमिसचं झालं, आता हे त्या वर्षीचं प्रॉमिस या वर्षीच्या रिपोर्टमध्ये येईल की त्याचं काय झालं, पुढच्या वर्षी हे पण येणार नाही. त्यामुळे हेडलाईन मिळाली, टाळ्या मिळाल्या, मतं तर काय वाटेल त्या पद्धतीने घेतात आणि अजून ते ई व्ही एम घेतात मला माहीत नाही, ते काय त्याचं व्हायचं ते होईल. तेव्हा युथचा विषय संपला, म्हणजे एम्प्लॉयमेंटचा विषय संपला. एम्प्लॉयमेंट स्टॅटिस्टिक्स इतकं वाईट आहे सध्या की एम्प्लॉयमेंटमध्ये लोक ऑर्गनाइज सेक्टरमधली एम्प्लॉयमेंट कमी होत चाललेली आहे,
बरोबर. हं.
शेतीमधली वाढत चालली आहे आणि सेल्फ एम्प्लॉईड लोक वाढत चाललेत.
बरोबर.
म्हणजे काय, म्हणजे रस्त्यावरती भाजी विकायची, एक मगमध्ये चहा घ्यायचा, दुकाना दुकानामध्ये जायचं आणि तो चहा द्यायचा, हे सेल्फ एम्प्लॉईड हे वाढत चाललेत.
बरोबर.
आणि हे चित्र आहे, म्हणजे हे एम्प्लॉई युथचं झालं हे चित्र. आता पुढचा काय होता प्रश्न?
अ, हे म्हणजे नारी शक्ती, अन्नदाता, शेतकरी, महिला.
हां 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 शेतकरी. आता शेतकरी घ्या, आपण शेतकरी घेऊ. शेतकरी हा किती टक्के आहे शेतकरी?
हं.
आज देशामध्ये त्रेचाळीस टक्के लोक प्राथमिक क्षेत्रात, म्हणजे शेती आणि फॉरेस्ट्री वगैरे, फिशिंग, त्याच्यात मुख्यतः शेतकरीच आहेत.
बरोबर.
म्हणजे जवळजवळ एक साधारणपणे म्हणूया की सदतीस अडतीस टक्के ॲक्च्युअली लोक प्रत्यक्ष शेतीमध्ये काम करतात पॉप्युलेशनमध्ये. आता यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कुठली आहे शेतकऱ्यांच्यासाठी? सहा हजार रुपये तुम्ही वर्षाला देता, ती भीक महत्त्वाची नाही, दर तीन महिन्याला दोन हजार रुपये.
हं.
महत्त्वाचं आहे त्यांचा उत्पादन खर्चावरती आधारित शेतीमालाचे भाव मिळणं आणि उत्पादन खर्च कमी होणं. म्हणजे दोन गोष्टी आहेत, उत्पादन खर्च कमी होणं एका बाजूला आणि जो काय असेल उत्पादन खर्च त्याच्याशी तुलना, म्हणजे त्याच्याशी प्रपोर्शन आहे, त्या प्रमाणात स्वामीनाथन आयोगानुसार त्यांना हमी भाव मिळणं, नाही मिळाला तर सरकारने खरेदी करणं.
बरोबर.
करेक्ट.
बरोबर.
आता याचं स्टॅटिस्टिक्स घ्या बजेटमध्ये काय येते, याला फूड सबसिडी म्हणतात.
बरोबर.
फूड सबसिडीमध्ये दोन गोष्टी येतात. एक म्हणजे असं की फूड सबसिडी ही अन्न खरेदी करण्यासाठी, कॉस्ट ऑफ प्रोक्युअरमेंट ज्याला म्हणतो आपण, शेतकऱ्यांकडनं खरेदी करण्यासाठी, आणि विकताना तुम्ही ते त्या किमतीला विकू शकणार नाही कदाचित पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीममध्ये, रेशन सिस्टीम ज्याला आपण म्हणतो, त्यामुळे त्याच्यातला जो डिफरन्शियल, त्यातला जो फरक असेल तो फरक म्हणजे सरकारचा तोटा.
बरोबर. खरेदी करणं. बरोबर.
त्याला म्हणजे अनुदान द्यावं लागेल, तर ती फूड सबसिडी. आता लक्षात घे प्रथमेश, दोन हजार तेवीस चोवीसची फिगर घेतो मी मुद्दाम, म्हणजे दोन वर्षापूर्वीची, ही दोन लाख अकरा हजार कोटी जर होती त्यावेळेला ॲक्च्युअल फिगर, ती बरोबर होती का नाही याच्यात मी जात नाही, आता जी काय होती ती आपण समजा बरोबर धरू.
हम्म.
आज पंचवीस सव्वीसच्या अंदाजपत्रकात ती फिगर दोन लाख तीन हजार कोटी आहे.
हम्म.
म्हणजे याचा अर्थ काय झाला? याचा अर्थ असा झाला की तुम्ही प्रोक्युअरमेंटवरचा खर्च कमी करणार, एका बाजूला तुम्ही पब्लिक डिस्ट्रीब्युशनचा कमी करणार आहात किंवा याच्यावरचा कमी करणार आहात किंवा दोन्हीवरचा कमी करणार आहात.
बरोबर.
इन्फ्लेशन अकाउंट जर केलं या दोन लाख तीन हजाराच्या हिशोबाने तर प्रत्यक्षामध्ये एक लाख ऐंशी हजार कोटीवरती आले असंच म्हणावं लागेल, कारण इन्फ्लेशन साधारण आठ टक्के वर्षा सात ते आठ टक्के इन्फ्लेशन आहे.
हम्म. हम्म.
तीच गोष्ट आता दुसरा फर्टिलायझर, त्यांचा उत्पादनाच्या खर्चामध्ये मुख्यतः आहे तर फर्टिलायझर.
हम्म.
आता फर्टिलायझरची जी तरतूद आहे ती दो ती एक मिनिट मी फिगर सांगतो एक्झॅक्टली.
हम्म.
फर्टिलायझरची फिगर एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार होती तेवीस चोवीसमध्ये, ती आत्ताच्या अंदाजपत्रकामध्ये एक लाख सदुसष्ट हजार कोटी आहे. दोन ला एक लाख अठ्ठ्याऐंशी हजारावरनं एक लाख सदुसष्ट हजार कमी झाली. इन्फ्लेशन अकाउंटिंग केलं म्हणजे ती एक लाख सदुसष्टची आपल्याला अजून कमी करून एक चाळीस आहे असंच समजावं लागेल, काय अजून एक पन्नास समजावं लागेल समजा, म्हणजे किती टक्क्याची कपात झाली आहे लक्षात घे.
हम्म. बरोबर.
आणि काय तुम्ही शेतकऱ्यांच्या गोष्टी करताय, बकवास नुसता. अन्नदाता, अन्नदात्याला पार नष्ट, उपाशी मारण्याचा प्रकार आहे हा सगळा.
बरोबर. इव्हन महिलांचं जे लेबर पार्टिसिपेशन रेट आहे तो आपण बघितलेलाच आहे की तो देशभरात ढासळत चाललेला आहे.
हा ढासळत चाललेला आहे. आणि महिलांचं प्रमाण असं त्यात सांगतो, अर्बन एम्प्लॉयमेंटमध्ये महिलांचं प्रमाण ऑर्गनाइज्ड सॅलरीड एम्प्लॉयमेंटमध्ये धडा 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 कोसळते, कारण कामगार कायद्याची अंमलबजावणी नाही, त्यांच्यासाठी ज्या किमान सुविधा पाहिजेत त्या नाहीत, आणि ओव्हरऑल बाकी सामाजिक वातावरणाचा प्रश्न आहे, सुरक्षेचा प्रश्न आहे.
हम्म. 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 नाही. बरोबर. खरंय. आता हे सगळं ऐकून कोणीतरी म्हणेल की किती नकारात्मक, सगळं नकारात्मक.
हां,
तर त्यांनी लाईफ सेव्हिंग मेडिसिन्स मध्ये काही औषधांवरती जे टॅरिफ्स आहेत किंवा कस्टम्स आहेत ते कमी केलेले आहेत, कॅन्सरशी रिलेटेड किंवा जीवनावश्यक अशी जी औषधं आहेत तर ती त्याच्या त्यांना काही सूट मिळालेली त्यांच्या किमती नियंत्रित करण्यासाठी. मग याचं तरी तुम्ही कौतुक कराल की नाही?
हे बघा असं आहे, पन्नास लाख छत्तीस हजार कोटी रुपयाचा अर्थसंकल्प आहे हा, उत्पन्न आणि खर्च.
हम्म. हम्म.
तर हा जो कॉम्पोनंट आहे तो माझ्या मते एक्साईज ड्युटीमध्ये त्यांना, सॉरी कस्टम्स ड्युटीमध्ये किंवा येस
हम्म. कस्टम्स वगैरे किंवा त्याचे लायसन्सिंग फीज वगैरे वगैरे याच्यामध्ये ते काही या स्वरूपात.
हां याच्यामध्ये हां याच्यामध्ये काहीतरी त्यांनी सवलत दिली असेल, कुठे एक्झॅक्ट दिले बघायला लागेल.
बर. हा.
स्वागत आहे त्याचं, केली असेल तर नक्कीच स्वागत आहे, परंतु बाकी
हा. हा.
ओव्हरऑल मेडिकल क्षेत्रात काय चाललंय याचा जर अंदाज घेतला तर ह्याच्यातून जर काही समजा दोन रुपये कोणाला सवलत मिळणारच असेल तर ती बाकी मेडिकल इन्शुरन्सवरती अठरा टक्के टॅक्स घेत आहे सरकार मेडिकल इन्शुरन्सवरती.
हम्म. हम्म. संदर्भात.
यांचेच मंत्री सांगतायत की ते घेऊ नका म्हणून.
हम्म.
म्हणजे तुम्ही एक तर सरकारी जे दवाखाने आहेत त्याचे गुरांचे कोंडवाडे केलेले आहेत आणि लोक प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जातात आणि त्याच्यासाठी त्यांना म्हणजे फाशी लागेल इतके त्यांच्यावरती चार्जेस पडतात म्हणून त्यांना इन्शुरन्स घ्यावा लागतो.
हम्म.
ई एस आय सारख्या योजनेचं भजं केलं जातं कामगारांच्या आणि म्हणून मेडिकल इन्शुरन्स घ्यावा लागतो प्रायव्हेट, आणि त्याच्यावरती तुम्ही अठरा टक्के टॅक्स घेता आणि त्याच्यातून इतकी फुटकळ स्वरूपाची सवलत दिली आहे.
हम्म. हम्म.
खरं म्हणजे या सगळ्या प्राईस म्हणजे ज्याला औषधांच्या किमती आहेत त्याच्यावरती ड्रग प्राईस कंट्रोल ऑर्डर जी आहे ती अतिशय स्ट्रिक्ट करण्याची गरज आहे.
हम्म. हम्म.
ती न करता कुठंतरी तुमचा गळा दाबायला अगदी मारायला आला तर तुम्हाला एक एक ऑक्सिजनचा एक दोन मिनटं ऑक्सिजन लावायचा अशा प्रकारची ती तरतूद आहे. तेव्हा दुसरं आज मग असं फुटकळ सांगता येईल ना, खूप सांगता येईल, खेळण्यांचं हब करणार, करा, काय स्वागत आहे ना, चांगली गोष्ट आहे. तर पन्नास लाखाच्या बजेटमध्ये आपण परत बसू चर्चेला, त्या योजनेची अंमलबजावणी पुढच्या वर्षाच्या अर्थसंकल्पाच्या वेळेला आपल्याला कळेल की किती झालेली आहे ती.
हम्म. हा. खरं. सर, शेवटचा प्रश्न आता या सगळ्यामध्ये की आपण बघत असतो केंद्र राज्य संबंधांबद्दल अनेकदा चर्चा होत असते, तर मागच्या वर्षीचा बजेट हा आंध्र प्रदेश बजेट असं म्हणावं जातं, कारण आंध्र प्रदेशवर खैरात झाली होती.
हां हो हो
आता यावेळेस बिहारचं इलेक्शन आहे, तर बिहारच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बिहारवर अनेक योजनांची हे झालेली, मखाना बोर्ड वगैरे तिथं स्थापन होणार, असं सगळं हे केलेलं आहे.
हो
तर एकतर याचा त्या राज्यांवरच्या अन्यायाशी काही परिणाम होतो का, राज्यांवर, इतर राज्यांवर अन्याय होतो का, आणि हे कसं बघता येईल निवडणुकीच्या अनुषंगाने?
काय आहे, फक्त निवडणूक नाही तर मोदी शहा यांच्या सरकारची सगळीच नीती जी आहे ही बेसिकली सूड आणि प्रचार या दोन्ही या दोन पटरीवरती ती चालते.
हम्म. हम्म. हा, लाल. हम्म.
आता महाराष्ट्राच्या बाबतीत सूड घेण्याचा प्रश्न नाही, परंतु महाराष्ट्राच्या बाबतीत करण्याची काहीच गरज नाही ना आता.
हम्म. <chuckles> हो.
खासदार आहेत परंतु महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका बाय कुठल्याही पद्धतीने त्यांनी जिंकलेल्या आहेत आता, पण महाराष्ट्रामध्येच विधानसभेच्या निवडणुका नाही आहेत, त्यामुळे तिथं काहीच प्रॉब्लेम नाही.
बरोबर.
आता बिहारमध्ये होतील, त्यामुळे बिहारमध्ये काहीतरी हेडलाईन मॅनेजमेंट आवश्यक आहे म्हणून तिथं म्हणजे अशा प्रकारची ती हेडलाईन मॅनेजमेंट आहे.
हम्म.
पण केरळला मात्र कायम टार्गेट करायला पाहिजे, कारण ते डाव्यांचं सरकार आहे, अत्यंत उत्तम रीतीने चाललेलं सरकार आहे.
हम्म. हम्म.
त्यांना काही करून अनपॉप्युलर करण्यासाठी त्यांच्या कर्जांना मंजुरी द्यायची नाही, त्यांच्यावरती अनावश्यक आणि कुठल्याही कायद्यात न बसणाऱ्या अशा प्रकारच्या प्रशासकीय अडचणी निर्माण करायच्या.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यांना जे परतावे केंद्राकडनं मिळायला पाहिजे ते द्यायचे नाही, त्यांच्या ग्रँट्स त्यांना वेळेवर द्यायचे नाहीत.
हम्म.
जेवढी त्यांना कोंडी करता येईल त्यांनी केलेले राज्यांच्या कायद्याच्या अखत्यारीतल्या गोष्टींना मंजुरी द्यायची नाही, मग ते शिक्षणापासून असेल, व्ही सीच्या अपॉइंटमेंटपासून असेल किंवा कुठलेही असतील.
बरोबर. बरोबर.
हे हे चित्र याच्यात सुद्धा दिसतंय. म्हणजे हेडलाईन मॅनेजमेंट आणि विशेषतः राज्यातल्या इलेक्शन मॅनेजमेंट आहे याच्यामध्ये नक्कीच.
ठीक आहे, thank you sir, तुम्ही वेळ दिला. तर न्यूज अनकटमध्ये आपण Ajit Abhyankar सरांसोबतची ही चर्चा पाहिली, ती कशी वाटली त्याच्याबद्दलच्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा आणि पाहत राहा News Uncut.